येवल्याचे ग्रामदैवत महाकाली महासरस्वती महालक्ष्मी असे त्रिगुणात्मक रूप असलेल्या जगदंबा मातेच्या यात्रा उत्सव करता येवल्यातील कोटमगाव मंदिर व्यवस्थापन सज्ज झाले असून या मंदिर परिसरात तीन हजार भाविक घटी बसतील अशी व्यवस्था करण्यात आली आहे. मंदिर परिसरात सुरक्षिततेच्या दृष्टीने सीसीटीव्ही कॅमेरे लावण्यात आले आहे. तर भाविकांना नवरात्र काळात दर्शन घेता येईल याकरता देवीचे मंदिर साडे बावीस तास खुले राहणार असून शेकडो स्वयंसेवकांची व्यवस्था देखील करण्यात आली आहे.
साहेब छबू कोटमे, जगदंबा देवस्थान अध्यक्ष. शारदीय नवरात्र बावीस सप्टेंबरपासून चालू होत आहे, तर यात्रेचे नियोजन जबरदस्त चालू आहे. आम्ही येणाऱ्या भाविकासाठी आणि येणाऱ्या घटीभरणासाठी सगळ्या सुविधा उपल- उपलब्ध करून देत आहे. त्यात मोफत फराळाची, पाण्याची बंदोबस्त, पोलीस प्रशासकीय कामकाज एकदम व्यवस्थित चालू आहे. एवढं चालू आहे. आलेल्या भाविकांचं मी स्वागत करतो जगदंबा देवस्थान.